तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया दापोलीचे श्रीयुत हरी रघुनाथ पटवर्धन यांनी लिहिलेली आठवण, उपासकांचा आधारवड. स्वामींनी सौ विजयाच्या हातात पुडी दिली आणि सांगितलं, सवाशीण आहे, चोळी बांगडी करतो. पुडी उघडली तर त्यात 41 रुपये होते. पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनाचा योग 1969 साली आला. त्यांनी संजीवनी गाथा हे मोठं पुस्तक वाचण्यास दिलं. त्यातील 153वा अभंग सखा माझा नारायण करी चिंता निवारण हा आहे. त्या अभंगावर प्रसाद भेट स्वरूपानंद 4 जुलै 1969 अशी सही करून दिली. स्वामीजींना सर्व हकीकत सांगितली तेव्हा अतिशय आनंद झाला. त्यावेळी त्यांनी सोहम साधना करून घेतली. वस्तीस या म्हणजे 2 शब्द सकाळी बोलेन असं सांगितलं. त्याप्रमाणे दरमहा वस्तीस जातो. त्यांनी सर्व प्रकारची पुस्तकं, फोटो, पुतळा वगैरे प्रसाद म्हणून दिला आहेच. शिवाय दिनांक 14 जुलै 1971 रोजी पेटीत ठेवण्यासाठी 11 रुपये दिले. माझी पत्नी सौ विजया आणि मुलांना घेऊन गेलो. दिनांक 3 फेब्रुवारी 1972 रोजी मुलगी चिरंजीव माधुरी हिला 5 रुपये आणि मुलगा चिरंजीव श्रीपाद यास 5 रुपये खाऊसाठी दिले आणि सौ विजयाच्या हातात पुडी दिली आणि सांगितलं, सवाशीण आहे, चोळी बांगडी करतो असं म्हणून खडीसाखर आणि पुडी दिली. पुडी उघडून बघितली तर त्यात 41 रुपये होते. हे स्वामींनी दिलेले सर्व रुपये प्रत्येकाच्या नावाच्या पाकिटात भरून ठेवले आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याची पूजा करतो, तोच महाप्रसाद.
दसऱ्याच्या दिवशी स्वामींनी मला अनुग्रह दिला. त्यावेळी स्वामींना विचारलं, कोणता ग्रंथ वाचू? त्यावेळपर्यंत गुरुचरित्राची 90 पारायणं झाली होती, म्हणून त्यांना तसं सांगितलं. त्यांनी सांगितलं, 108 पारायणांपर्यंत नोंद ठेवा, पुढे ठेवू नका, परंतु वाचन चालूच ठेवा. त्याप्रमाणे आज रोजी 102 पारायणं गुरुचरित्राची पूर्ण झाली आहेत. माघ शुद्ध नवमी म्हणजे दासनवमी दिनांक 15 फेब्रुवारी 1974 रोजी चंदनाच्या पादुका स्थापन करण्यास दिल्या. त्या दिवशी होम हवन, यज्ञ, पूर्णाहुती, बळी वगैरे शास्त्रोक्त पद्धतीनं पादुकांची स्थापना झाली. तेव्हा महाप्रसाद घेणाऱ्या लोकांचं पान 1400 झालं होतं. त्याच दिवशी संध्याकाळी स्वामींच्या सांगण्यावरून कुमारी सुमनताई ताडे यांनी स्वरूपानंद भजन केंद्राचं उद्घाटन केलं. 2 दिवस अखंड कार्यक्रम चालू होते. दिनांक 10 जून 1974 रोजी एक पुडी करून माझ्या हातात देत म्हणाले, माझं कृपाछत्र तुमच्यावर आहे, असं सांगून पुडी दिली. त्यात त्यांचा वापरता स्वच्छ पांढरा रुमाल होता. त्यामुळं मला फारच आनंद झाला. महायात्रेलाही उपस्थित होतो. अशा रीतीनं स्वामींचा सहवास होऊन त्यांच्या कृपेनं सोहम साधना आणि रामकृष्ण हरी जप अखंड चालू आहे.
श्रीयुत हरी रघुनाथ पटवर्धन दापोलीचे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात पुण्याचे नास तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.